नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. प्रत्येक इयत्तेमधील भूगोल विषय आपण पाठ्यक्रमानुसार वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इयत्ता सहावी, विषय भूगोल, पाठ क्रमांक दहा, मानवाचे व्यवसाय. मानव स्वतःच्या गरजा भागविण्यासाठी विविध कृती करत असतो. या कृतींना व्यवसाय, उद्योग, व्यापार असे म्हणतात. काही व्यवसायातून मिळणारे उत्पन्न हे निसर्गाकडून आपल्याला मिळते. उदाहरणार्थ गाई, म्हशी या प्राण्यांना आपण पाळतो, त्यांच्यापासून आपल्याला दूध मिळते. निसर्गावर आधारित व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय असे म्हणतात. उदाहरणार्थ पशुपालन, मासेमारी इत्यादी. निसर्गाकडून प्राप्त होणाऱ्या उत्पादनावर प्रक्रिया करून त्यापासून वेगवेगळ्या पदार्थांची निर्मिती केली जाते. प्रक्रिया केलेले पदार्थ जास्त टिकाऊ असतात, त्यांची गुणवत्ता देखील वाढलेली असते. उदाहरणार्थ दुधापासून श्रीखंड, लोणी, चीज, दूध पावडर इत्यादी. उद्योगांमध्ये कच्च्या मालावर प्रक्रिया करून त्याचे पक्क्या मालात रूपांतर केले जाते. उद्योगांना पुरवला जाणारा बहुतांशी कच्चा माल निसर्गातून म्हणजेच प्राथमिक व्यवसायातून येतो. प्रक्रिया करणारे व्यवसाय कच्च्या मालासाठी प्राथमिक व्यवसायांवर अवलंबून असतात, म्हणून त्यांना द्वितीयक व्यवसाय असे म्हणतात. सेवा देण्याचे काम करणाऱ्या व्यवसायांना तृतीय व्यवसाय असे म्हणतात. उदाहरणार्थ माल चढ उतार करणे, मालाची विक्री, मालाची वाहतूक इत्यादी. एखाद्या विशिष्ट सेवेसाठी विशेष प्रावीण्याची गरज असते. अशा प्रकारच्या सेवांना चतुर्थक व्यवसाय असे म्हणतात. सेवा व्यवसाय हे प्राथमिक किंवा द्वितीयक व्यवसायांशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या संबंधित असतात. उदाहरणार्थ ड्रायव्हर, पोलीस, टपाल सेवा इत्यादी.
निसर्गाचा किंवा हवामानाचा परिणाम व्यवसायांवर होतो. उदाहरणार्थ मृदा, पर्जन्य, भूकंप, महापूर, ज्वालामुखीचा उद्रेक, सुनामी, दुष्काळ, अवेळी पाऊस इत्यादी. सर्व व्यवसायातून देशामध्ये व देशांदरम्यान आर्थिक उलाढाल होते. आर्थिक उलाढालीतूनच देशाचे विविध वस्तूंचे उत्पादन व वार्षिक उत्पन्न ठरते. बांगलादेशामध्ये सर्वात जास्त मनुष्यबळ प्राथमिक व्यवसायात कार्यरत आहे. टर्की या देशामध्ये प्राथमिक, द्वितीयक व तृतीयक व्यवसायात म्हणजेच सर्व व्यवसायात समान मनुष्यबळ प्रमाण आहे. संयुक्त अरब अमिराती या देशात तृतीयक व्यवसायात सर्वात जास्त मनुष्यबळ कार्यरत आहे. प्राथमिक व्यवसायात जास्त मनुष्यबळ प्रमाण असलेले देश विकसनशील देश म्हणून ओळखले जातात. तृतीयक व्यवसायात सर्वात जास्त मनुष्यबळ किंवा मनुष्यप्रमाण असलेले देश विकसित देश म्हणून ओळखले जातात. उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने प्राथमिक व्यवसाय आढळतात.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.